Good morning, everyone, respected President, teachers, parents, and all elders. My name is Vishwaraj. I wish you all a very happy Republic Day. I humbly request you all listen calmly as I share few words with you today. This auspicious day of Republic Day, importance of unity and democracy, this history and traditions of our country and
नाव उज्ज्वला संतोष पवार. मी इयत्ता पाचवी शिकते. आज दिनांक 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिन. याविषयी मी सावित्रीबाई फुलेंच्या विषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. 1 जानेवारी 1848 रोजी पुणे परिसरात बुधवार पेठेत भिड्यांच्या वाड्यात पहिली शाळा सुरू केली. या शाळेत एकूण सहा मुली होत्या, चार ब्राह्मण, एक धनगर आणि एक मराठा. 15 जानेवारी 1848 रोजी शूद्रातील शूद्रांच्या मुलामुलींची पहिली शाळा पुणे येथे सुरू केली. त्यानंतर पुणे परिसरात सुमारे 20 शाळा सुरू केल्या. 28 जानेवारी 1853 रोजी महात्मा फुलेंच्या साथीने बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.